सध्या विटाला काय दर आहेत?
विटाला साधारण 12 रुपये दर आहे.
12 रुपयाला एक वीट?
हो.
म्हणजे मोठी वीट का छोटी वीट?
मोठी वीट.
मोठीची साईज काय असते?
मोठीची बी साईज तशी 6 4 9.
6 4 9. आणि छोटीची साईज?
3 3 4 9.
आता जास्त मागणी कशाला आहे?
हे 6 4 9लाच.
आता विटाचे बाजार एवढे कशामुळे वाढले?
माती, कच्चा माल भेटत नाही.
माती उपलब्ध कुठून करता?
माती उपलब्ध म्हणजे आता जिथे माती उपलब्ध होईल तिथून.
विटीला काय काय कच्चं मटेरियल लागतं?
विटाला साधारण माती लागती, दगडी कोळसा लागतोय, ही कोळशाची राख लागती, अजून कारखान्याचा भुस्सा लागतो, कारखान्याची बॉयलरची राख आहे, नाशिकची औष्णिक प्रकल्पाची राख लागती, असे भरपूर मटेरियल लागते. आणि आत्ता सर्व मटेरियल विकत घ्यायला लागते. पूर्वी नाशिकची राख आपल्याला 700 रुपयात पूर्ण गाडी भरून भेटायची, म्हणजे आपलं साधारण डिझेल खर्च व्हायचा. आता तिथं ती 700 रुपये टन आहे. 700 रुपये टन ती तिथं जागेवर पैसे भरायचे. इथे येईपर्यंत आपल्या साधारण स्वतःच्या गाडीला 25,000 रुपये खर्च होतो.
पण माती तर फुकट आहे ना?
नाही, माती फुकट आहे, पण आता ते कशी उपलब्ध नाही.
म्हणजे म्हणायला फुकट ना?
पेसा कायदा लागू झाल्यामुळं माती उपलब्ध होत नाही साधारण.
पण कुंभारांना फुकट माती ना?
हां, रॉयल्टी माफ आहे.
मग तिथं शेतकऱ्यांना कव्हर करून करावं लागतो वाहतुकीचा खर्च.
वाहतुकीचा खर्च, मातीचे पैसे त्यांना आता शेवटी त्यांचा.
वीटभट्टी व्यवसाय परवडतो?
आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीला नाही परवडत. आज दुसरा पण काय बिझनेस नाही, वडिलोपार्जित धंदा आहे तो आता सांभाळणं भाग आहे. कुंभार समाजाला दुसरं पण काय आता नोकरी कुठं कोण देणार नाही.
मजूर उपलब्ध होतात का?
मजुरांचे पण प्रॉब्लेम आहे. मजूर पैसे घेतात, येतो येतो म्हणून येत नाही. कोण 50,000 घेतं तर आमच्याकडून घेतं, चार जणांकडून घेतं आणि जातात पाचव्या ठिकाणी. त्याच्यावर पण प्रशासन.
पावसात पण विटा भिजतात.
पावसात नुकसान होते, पावसात नुकसान भरपाई भेटत नाही. वीट भट्टी धंदा तसा खर्च.
साधारण दरवर्षी टर्न ओव्हर किती होतो?
टर्नओव्हर तसं आता काय करायला गेलं तर मातीचा हिशोब काढला तर मग लाखात जातोय. पण ते उपलब्ध आमच्या हातात काय नसतं, आम्ही खाऊन पिऊन सुखी आहे.
व्यवसाय तोट्यात का फायद्यात का बरोबरी होते?
ते तोटा पण होतो. पाऊस आला तर तोट्यात जाते किंवा माल जास्त भाजणी झाली, खंजर झालं, कच्चा निघाला तर ते नुकसानच आहे ना.
खंगरी विटा होतात का तयार?
होतात नाही काय खंगर.
आता ते खंगरी विटांचं काय करता मग?
खंगरी विटांचं मग आता कुणाला विहिरीच्या बांधकामाला कमी रेटमध्ये बुवा देऊन टाकायची, त्याचा काय प्रॉफिट झालेला नसतो. 8-9 रुपयांनी ती मग खंगर वीट देऊन टाकायची.
खंगरी वीट पुन्हा उपयोगाला येत नाही? कच्चा माल म्हणून.
नाही, मग ते साधारण आपल्याला भट्टीच्या खाली वापरता येते जास्तीत जास्त.